नमस्कार बंधूंनो, मी Sagar Wahulkar Aniket multi services या चॅनल आपले स्वागत करीत आहे. तरी मित्रांनो, आज आपण निराधार बांधवाच्या मानधन संदर्भात बघणार आहोत. शासनाने अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या तारखेला एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. त्या निर्ग त्या त्या जी आरमध्ये आपण काय आहे ते बघणार आहोत. चला तर या जी आरमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्याबाबत अकरा तारखेचा सामाजिक न्याय विभागाचा जी आर आलेला आहे. हा ह्या जी आरमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत. निराधार बांधवासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे आणि शासनाने जी आर निर्गमित केलेला आहे. ह्या जी आरमध्ये बघणार आहोत आपण काय आहे ते. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजना इंदिरा गा तसेच राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती योजना राबविण्यात येत आहे. माहे डिसेंबर दोन हजार चा चोवीस पासून राज्य पुरस्कृत पात्र जे पात्र जे लाभार्थी त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीद्वारे हे पैसे येत असतात. तर माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतचे अर्थसहाय्य डीबीटी थेट लाभार्थ्याच्या खात्यात जमा करण्यात आहे. तरी येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये ह्या निराधार बांधवाच्या खात्यामध्ये, दिव्यांग बांधवाच्या खात्यामध्ये, संजय गांधी निराधार योजनेच्या खात्यामध्ये, वयोवृद्ध श्रावणबाळ योजनेच्या हे जे सर्व जे लाभार्थी असेल या सर्व लाभार्थीच्या खात्यामध्ये येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये हा जो निधी आहे डीबीटी मार्फत त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला आहे. असा हा अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या तारखेला निर्गमित झालेला जी आर आहे. तरी सर्व बंधूंना विनंती करतो की येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये हा आपला निधी आपापल्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. अशीच ही महत्त्वपूर्ण आणि आवश्यक आणि आनंदाची बातमी सम आनंदाची बातमी आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी अनिकेत मल्टी सर्व्हिसेस या आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.